जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नामांकन दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी 71 व्यक्तींनी 101 अर्जाची उचल केली असून 5 इच्छुकांनी 8 नामांकन अर्ज दाखल केले आहे. त्यामुळे 2 दिवसात 104 व्यक्तींनी 192 अर्जाची उचल केली आहे. यातून किती जणांचे अर्ज दाखल होतात याकडे लक्ष लागले आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीकरिता मंगळवारपासून नामांकन अर्ज उचल व दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी 33 व्यक्तींनी 91 अर्जाची उचल केली होती, तर बुधवारी दुसऱ्या दिवशी तब्बल 71 व्यक्तींनी 101 अर्जाची उचल केली आहे, तर 5 इच्छुकांनी 8 नामांकन अर्ज दाखल केली आहे. यामध्ये मनीष कोरपे यांनी क्रमांक 1 मतदारसंघातून 2 अर्ज, माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे यांनी अ वरुड मतदारसंघातून 3 अर्ज, अनिल जळमकर यांनी अ दर्यापूर मतदारसंघातून 1, अरुण गावंडे क्रमांक 1 मतदारसंघातून 1 व अभय गावंडे यांनी अ दर्यापूर मतदारसंघातून 1 अर्ज दाखल केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.